नमस्कार मित्रांनो, मी Datta Bhavar स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक खास आता असा एक प्रश्न घेऊन आलो आहे की तो सर्वांच्या मनात असतो, जो नवीन नवीन जो यूट्यूब चालू केला आहे त्यांच्या मनामध्ये असतो आणि त्यांना बरेचसे जे जुने यूट्यूबर्स असतात न यूट्यूबवर व्हिडिओ बघतात की एक असा प्रश्न आहे की YouTube Studio जो की यूट्यूब जे यूट्यूबर आहेत त्यांना घाबरवतात की बाबा YouTube Studio बार बार उघडल्याने काय होतं, त्याने काही व्ह्यूज कमी येतात का, काही रीच कमी होतो का. तर आपण त्याच्याबद्दलच बोलणार आहोत की YouTube Studio बार बार उघडल्याने म्हणजे नेहमी नेहमी उघडून बघितल्याने काय होते. तर मी आता तुम्हाला एका सोप्या भाषेत, आपल्या एकदम गावठी भाषेत, देशी भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे की YouTube Studio बार बार उघडल्याने काय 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 होते. तर मी तुम्हाला सांगणार आहोत. तर हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही ऐका आणि पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जे की तुम्हाला सर्व समजेल मेन मुद्दा काय आहे. तर इकडे बघा, YouTube Studio एक असं टूल आहे की ते आपल्याला, ते आपलं एक हे आहे. समजा आपण एक शाळेत कशी आपण आपल्याला मार्कलिस्ट असते की कोणत्या विषयात किती परफॉर्मन्स केला, काय झाला. तर YouTube Studio जे ॲप्लिकेशन असते ते आपल्यासाठीच बनवलेलं आहे यूट्यूबने स्पेशल, की तुम्ही तुमचे व्हिडिओ टाकता, पोस्ट करता, तर त्याला किती व्ह्यूज आले आहेत, तो किती कमेंट आलेले आहेत, किती वेळ लोकांनी बघितला आहे, किती त्याला सबस्क्रायबर वाढले आहेत, हे फक्त एक बघण्यासाठी आहे, बाकी काहीही नाही. ती फक्त एक मार्कलिस्ट आहे. तुम्ही जो पण व्हिडिओ समजा अपलोड करत आहात यूट्यूबवरती, तर बस त्याच्यासाठीच आहे ते. YouTube Studio बार बार उघडल्याने तुमच्या चॅनलवर काहीही परिणाम होत नाही किंवा तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येण्यासाठी पण काहीही तकलीफ नाही. आणि तुम्हाला असं वाटत असेल की रीच कमी होतो, रीच कमी होत नाही, यूट्यूबला वरच्या काही परिणाम होत नाही, यूट्यूबला काहीही तकलीफ नाही. तर आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे YouTube Studio तुम्हाला काही असे सांगतात, काही नवीन जे जुने यूट्यूबर्स आहेत ते असं सांगतात, काही गलतफहमी तयार करतात की YouTube Studio बार बार उघडल्याने असं होणार तसं होणार. काहीही होत नाही, तुमचा यूट्यूबला काही तकलीफ नाही, यूट्यूब अल्गोरिदमलाही काही त्याने फरक पडत नाही. सरळ सोप्या भाषेत सांगायचं झालं तर YouTube Studio तुम्ही एका एका सेकंदाला जरी उघडून बघितलं तर यूट्यूबला काहीही फरक पडत नाही. तुम्ही कितीही बघा, फक्त काही तुम्ही YouTube Studio फक्त याच्यासाठीच बघता की आता व्ह्यूज किती आले, कमेंट किती आल्या, काही अशा. आणि यूट्यूब स्टुडिओचं कामच ते आहे की तुम्हाला दाखवण्याचं की आता बघ तुझे व्हिडिओ कसे परफॉर्मन्स करत आहेत, किती वेळ बघितलेला आहे, किती लाईक्स आलेले आहेत, किती वेळात आलेले आहेत, पर्सेंटेज म्हणजे किती लोकांनी व्हिडिओ बघितला आहे आणि किती पर्सेंटेजमध्ये त्याला व्ह्यूज आलेले आहेत. तर सर्वात महत्त्वाचा एकच प्रश्न लक्षात ठेवायचा की YouTube Studio बार बार उघडल्याने काहीही फरक पडत नाही, समजलं. आणि YouTube Studio मध्ये तुम्हाला फक्त एक महत्त्वाचा टूल अशासाठी आहे की तुम्ही यूट्यूबवरून व्हिडिओ पोस्ट केला, नंतर तुम्हाला काही करेक्शन करायचे आहेत, काही तर तुम्हाला बदलायचं आहे, तर यूट्यूब स्टुडिओवर जा, तुम्ही तुमच्या खाली एक ऑप्शन येणार डॅशबोर्ड, डॅशबोर्डच्या बाजूला कंटेंट, कंटेंटवर क्लिक करा, मग तुमचा तुम्ही पोस्ट केलेला व्हिडिओ येणार, ते व्हिडिओला दाबायचं आणि तिथून तुम्ही तुमच्या व्हिडिओची पूर्ण बदलू शकता. समजा तुम्हाला टायटल बदलायचं असेल, डिस्क्रिप्शन बदलायचं असेल, टॅग बदलायचे असतील, हॅशटॅग बदलायचे असतील, कोणत्या कॅटेगरीमध्ये ठेवायचं असेल, हे सर्व काही तुम्ही यूट्यूब स्टुडिओमधून करू शकता. तर त्यामुळे सांगतो, YouTube Studio बार बार उघडल्याने काहीही फरक पडत नाही. ती फक्त एक आपलं एक असं टूल आहे की ज्यामध्ये आपण बघू शकतो की आपला प्रोग्रेस कसा होत आहे, कसा होत नाही, बस एवढंच आहे त्याच्यासाठी. त्यामुळे फक्त एवढं आहे की YouTube Studio बार बार उघडल्याने फरक तर काही पडतच नाही. तुम्ही एका एका सेकंदाला उघडू शकता. फक्त तुमचं एवढंच काम आहे की तुम्ही तुमच्या जो कंटेंट बनवता त्याच्या क्वालिटीवर लक्ष द्या. बाकी YouTube Studio कितीही वेळा उघडा मित्रांनो, याच्यातून काहीही फरक पडत नाही. तर चला, हा होता आजचा एक छोटासा मी माझ्या भाषेत समजवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे की YouTube Studio बार बार उघडल्याने काय होते, तर काहीच होत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा की मी पण तुम्हाला बरोबर मार्गदर्शन केलं का नाही तर. आणि आपल्या Datta Bhavar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.